Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाबळेश्वरमधुन रायगडमध्ये गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांवर पोलिसांचा छापा. सात लाखाचा गांजा आणि कारसह एकास अटक, एक आरोपी फरार. गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी महाबळेश्वरमधून रायगडमध्ये आलेल्या दोघांवर पोलादपूर पोलिसांनी यशस्वी कार कारवाई करून सात लाख रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. या छाप्यामध्ये सात लाखांचा गांजा आणि कारसह एकास अटक करण्याकामी पोलिसांना यश आलंय. मंगेश भिलारे, वयवर्ष सत्तावीस, राहणार महाबळेश्वर असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून कारची चावी घेऊन विकी गोस्वामी उर्फ पिंट्या हा आरोपी फरार झालाय. हे दोन आरोपी पोलादपूर येथील कशेडी घाटातील धामणदेवी गाव हद्दीतील अन्नपूर्णा हॉटेलमध्ये मारुती ब्रिझा कारमध्ये चोवीस किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ घेऊन विक्री करण्यासाठी आले होते. या प्रकरणी पोलादपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलादपूर पोलीस अधिक तपास करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.